जय जय रघुवीर समर्थ. आजचं युग हे कलियुग आहे. या युगात सत्य बोलणाऱ्याला वेढ्यात काढलं जातं, प्रामाणिकपणाने जगणाऱ्याला मूर्ख समजलं जातं. माणसं हसतात, बोलतात, जवळही येतात, पण आतून किती जण खरंच आपले आहेत हे काळच दाखवतो. चेहऱ्यावरची हसरी मुखवटे आणि आतमध्ये दडलेली स्वार्थाची धार, आजच्या काळात हाच खरा चेहरा झाला आहे. मित्रांनो, कधी कधी असं वाटतं की खरं बोलणं बंद करावं, कारण सत्य आज सहन होत नाही. पण समर्थ म्हणतात, सत्याला साथ द्या, कारण ते एकदाच दुखावेल पण कायमचं उभं राहील. मित्रांनो, अपयशाचं दुःख सहन करणं जितकं कठीण आहे तितकंच विश्वासघाताचं दुःख हृदय पोखरून टाकतं. आज माणसं नात्यांपेक्षा संधींना महत्त्व देतात. आपण ज्यांना सर्वस्व मानतो कधी कधी तेच पाठीमागून वार करतात आणि आपण गप्प राहतो, कारण आपल्याला त्या नात्यांचं खरं मोल माहीत असतं. पण देव साक्षी आहे, जिथे अन्याय होतो तिथे तो न्यायासाठी स्वतःच उभा राहतो. आपल्या पाठीवरून हात फिरवायला आज कोणी नाही, पण संकटात धैर्य देणारे समर्थ सोबत आहेत. ते म्हणतात, मन शांत ठेवा, प्रत्येक अन्यायाचा एक दिवस शेवट होतो. मित्रांनो, जीवनात कितीही वाईट माणसं भेटली तरी त्यांच्याकडून एक शिकवण नक्की मिळते. कोणावर किती विश्वास ठेवायचा आणि कोणासाठी स्वतःचं मन जपायचं. संत तुकाराम म्हणतात, जग बदलतं, लोक बदलतात, पण देवाच्या मार्गावर चालणाऱ्यांचं मन फक्त निर्मळ होतं. आजकाल लोक देवावर श्रद्धा ठेवतात, पण त्या श्रद्धेच्या आड त्यांची मागणीच जास्त असते. मित्रांनो, आपुलकी नाही, फक्त गरज असते. नात्यांची किंमत गरजेपुरतीच राहिली आहे, पण जेव्हा गरजा संपतात तेव्हा माणसं मागे वळूनही बघत नाहीत. म्हणूनच स्वतःवर विश्वास ठेवा. अपयश आलं तरी ते अंत नाही, विश्वासघात झाला तरी तो पराभव नाही. आणि जर कोणी तुमच्यावर हसत असेल तर समजा की तुम्ही त्यांच्या इतके मोठे होत आहात की त्यांना हसून स्वतःची भीतीच लपवावी लागत आहे. मित्रांनो, आजकाल या जगात सगळं काही विकत मिळतं, पण समाधान मात्र कुठेच मिळत नाही. खोटं हसणं सोपं झालंय, पण मनापासून रडणं इथे लाजिरवाणे वाटतं. पण हेच आयुष्य आहे. आणि असं असतानाही आपण जर वर्तमान जपलं, देवावर विश्वास ठेवला आणि आपली प्रामाणिक वाट सोडली नाही तर आपले यश काहीच दूर नाही. मित्रांनो, जग जसं आहे तसं स्वीकारा, पण स्वतःला तसंच ठेवू नका.
कारण तुम्ही समर्थांचे भक्त आहात आणि भक्त कधीही अपूर्ण राहत नाहीत. त्यांचं रक्षण परमेश्वर स्वतः करतो, योग्य वेळी आणि योग्य प्रकारे. तुम्ही सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा. आजचं युग म्हणजेच कलियुग आहे. इथे सच्चेपणा मागे पडतो आणि दिखावा पुढे येतो. आपुलकीच्या नात्यांमध्ये आता स्वार्थ घुसला आहे. माणूस माणसाच्या जवळ असतो पण मनाने दूर असतो. चेहऱ्यावर हसू असतं पण डोळ्यांमध्ये कटाक्ष असतो. एखादा नातं जपण्यासाठी झटतो तर दुसरा फक्त स्वतःच्या फायद्यासाठीच ते नातं टिकवतो. एक काळ होता जेव्हा घरातली माणसं एकमेकांची ढाल होती आणि आज तीच माणसं एकमेकांचे प्रश्न बनले आहेत. पण तरीही या कलियुगातही जो माणूस श्रद्धा, प्रेम आणि सत्य यांच्यावर विश्वास ठेवतो तोच खऱ्या अर्थाने धन्य आहे. कारण परिस्थिती काहीही असो, माणुसकी आणि नातं हेच खरी श्रीमंती आहे. मित्रांनो, कलियुग सुरू झालंय असं आपण ऐकतो, पण आता ते अनुभवतोय आणि खोलवर जाणवतोय. काळ बदलतो तसं सगळं बदलतं, पण आजच्या या युगात माणुसकीचं मोल संपत चाललंय. पूर्वी जे नातं मनाने जोडलं जायचं ते आज गरज म्हणून टिकवलं जात आहे. सगळं काही आता किती उपयोग होतो त्यावर आधारित झालंय. भावनांचं स्थान आता फक्त पोस्ट आणि स्टेटस पुरतंच उरलं आहे. माणसं हसतात, बोलतात, एकत्रही राहतात, पण मनामध्ये एक सूक्ष्म स्पर्धा सतत चालू असते. कोण मोठं आणि कोण पुढं आणि कोण आपल्याला वापरू शकतं. मित्रांनो, आई वडिलांसाठी वेळ नाही आणि आपल्या मुलांशी संवाद घालण्यासाठी धैर्य नाही. मैत्री आता फक्त बायोमध्ये असते, पण वेळ आली की साथ कुठेच नसते. नात्यांमधून आता समजूत, सहनशीलता आणि समर्पण हरवत चाललेलं आहे. तू माझ्यासाठी काय केलं हाच प्रश्न सर्वसामान्य झाला आहे आणि मी तुझ्यासाठी काय करू शकतो हे विचारणारे आता विरळच उरलेत. घरात राहूनही मन एकटी पडलीत, लोकांसोबत असूनही एकटेपणा भस्कन अंगावर येतो. पण अशा या गडद वातावरणातही काहीतरी आहे जे आपल्याला माणूस म्हणून धरून ठेवतं. ते म्हणजेच आपली श्रद्धा, आपली संवेदना आणि आपल्या अंतःकरणातली खरी माणुसकी. मित्रांनो, परिस्थिती बदलते पण आपला चांगुलपणा बदलू नये.
कारण कलियुगातही दिवा जळतच असतो, फक्त त्याला वाऱ्यापासून जपावं लागतं. म्हणूनच नात्यांना वेळ द्या, संवाद ठेवा, समजून घ्या आणि स्वतःच्या माणुसकीवर विश्वास ठेवा. कारण अखेर जग बदलतंय, पण आपण न बदलल्यास आपण तेच बदल घडवणारे ठरू. मित्रांनो, या कलियुगात माणसाची किंमत राहिले ती फक्त त्याच्या उपयोगापुरती. उपयोग संपला की विसर पडतो. प्रेम, आपुलकी आणि मायेच्या गोष्टी आता शब्दांपुरत्याच राहिल्या आहेत. आज नात्यांचं गणित सुद्धा फायद्या तोट्याच्या आकडेमोडीतच अडकून पडलेलं आहे. कोण आपलं आणि कोण परकं हे ओळखायला सुद्धा मन आता घाबरतं, कारण जे आपले वाटले तेच मनावर खोल जखमा करून गेले. मित्रांनो, कधी काळी जे आपुलकीने विचारायचे तू जेवलास का, तेच आज इतके परके झालेत की तुमचं अस्तित्वही असो किंवा नसो त्यांना काहीच फरक पडत नाही. हीच तर या कलियुगाची मोठी शोकांतिका आहे. म्हणूनच आज काळ बदलतोय, माणसं बदलत आहेत आणि त्यासोबत नातीसुद्धा बदलत आहेत. पण या सगळ्यात स्वतःला हरवून बसू नकोस. स्वतःशी प्रामाणिक राहा, कारण या जगात स्वतः इतकी खरी साथ दुसरं कोणीही देऊ शकत नाही. मित्रांनो, स्वतःच्या मनाशी बोला, आत्म्याशी जोडलं राहा. जे खोटं आहे ते ओळखण्याचा प्रयत्न करा आणि जे खरं आहे त्यालाच पकडून ठेवा. समर्थ म्हणतात, जीवनात कितीही अंधार असो, एक सच्च मनोबल आपल्यासाठी पुरेसं असतं तो अंधार दूर करायला. म्हणूनच उठा, जागे व्हा आणि स्वतःच्या प्रकाशानेच स्वतःचं आयुष्य उजळवा. नाती टिकवा, पण त्यासाठी स्वतःला कधीच गमावू नका. प्रेम करा, पण शून्य अपेक्षेने. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच काळ कितीही बदलला तरी तो तुझं माणूसपण जप. आजचा काळ हा वेगळाच आहे. कलियुग चालू आहे हे आपण सगळे जाणतो, पण त्याचं खरं स्वरूप समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. आज माणूस यंत्रासारखा जीवन जगतोय, पण त्याच्या भावनांचं काय? आत्म्याच्या शांततेचं काय? नातेसंबंध आता फक्त जवळीक शोधत नाहीत, फक्त गरज पुरवतात. एकेकाळी जे नातं डोळ्यातून समजायचं ते आता मोबाईलच्या नोटिफिकेशनवर अवलंबून झालंय. कसं आहेस हे विचारणंही आता सोपं वाटत नाही, कारण प्रत्येकाला स्वतःच्या आयुष्याच्या गर्दीत वेळच उरलेला नाही. मित्रांनो, आई वडिलांना आता आपलं मूल व्यस्त असतं म्हणूनच समजून घ्यावं लागतं, पण मुलांना आई वडिलांच्या डोळ्यातली हळहळ समजायला वेळ नाही. मित्रमैत्रिणींच्या गप्पा हळूहळू चॅटबॉक्समध्ये गुंतल्या आहेत.
सगळी धावपळ ही बाह्य यशासाठी आहे, पण आतमध्ये एक खोल एकटेपणा वाढत चाललेला आहे. मन कधी विचार करायला थांबतं का की खरंच आपण जे काही मिळवलंय त्यामध्येच आपण समाधानी आहोत का? मित्रांनो, कलियुगाचं हेच वैशिष्ट्य आहे. सत्य लपवलं जातं, खोटं झाकून ठेवलेलं असतं आणि गोड बोलणाऱ्यांना लोक देव मानतात. पण खरी श्रद्धा, खरी निष्ठा आणि खरी साथ या गोष्टी आज फार दुर्मिळ झाल्यात. म्हणूनच या काळात गरज आहे ती स्वतःशी प्रामाणिक राहण्याची, कारण बाहेरच्या दुनियेला आपलं दुःख कधीच समजणार नाही. मित्रांनो, कधी वेळ काढून स्वतःशी संवाद साधा, आपल्या मनाचा आवाज ऐका. नात्यांना शब्दांपेक्षा वेळ आणि प्रेमाचा स्पर्श हवा असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणावरही आंधळी श्रद्धा ठेवण्याऐवजी आपल्या अंतरात्म्यावर विश्वास ठेवा, कारण या कलियुगात खरं आणि खोटं यांच्यातला फरक समजायला आध्यात्मिक दृष्टिकोन हवा आणि जो फक्त शांत मनामध्येच आणि अनुभवांमधूनच येतो. म्हणूनच प्रत्येक दिवस एक नवीन संधी आहे नात्यांना जपण्यासाठी, स्वतःला समजून घेण्यासाठी आणि या बदलत्या जगातही आपली माणुसकी जिवंत ठेवण्यासाठी. काळ बदलतो, पण जो स्वतःला ओळखतो तो कधीच हारत नाही. मित्रांनो, कधी कधी असं वाटतं आयुष्य थांबावं, सगळं स्थिर व्हावं, पण आयुष्य कधीच थांबत नाही. संकट येतात, वादळं येतात आणि आपण थकतो. पण या सगळ्यातही एक गोष्ट आपल्या आत असते, ती म्हणजेच आपल्या मनाची शक्ती. जर का मनाने ठरवलं तर ते मन पर्वतही हलवू शकते. जग कितीही वाईट वाटलं तरी जर तुमच्या मनात सकारात्मकतेचा दीप तेवत असेल तर मित्रांनो, अंधार कितीही गडद असू द्या, तुम्हाला नक्कीच मार्ग सापडेल. कधी वेळ चुकीची असते तर कधी लोक चुकीची असतात, पण आपल्या विचारांचं नियंत्रण जर आपण ठेवू शकलो तर कोणतीही वेळ आपल्याला मोडू शकत नाही. मित्रांनो, देव आपल्याला कधीच एकटे सोडत नाही, पण आपण मात्र संकटाच्या क्षणी त्याला विसरून जातो. म्हणूनच रोज स्वतःला आठवण करून द्या, मी एक दिव्य आत्मा आहे आणि माझ्या जीवनाचा दिग्दर्शक फक्त देवच आहे. संकट येतील, पण तुम्ही निश्चिंत राहा, कारण परमात्माच तुमच्या सोबत आहे. मित्रांनो, आजचा काळ हा इतका वेगळा आहे की खरं सांगणाऱ्याला गप्प बस असं सांगितलं जातं आणि खोटं बोलणाऱ्याच्या मागे लोक रांगेत उभे राहतात. ज्यांनी आपल्याला वाचवलं त्यांनाच आपण विसरतो आणि ज्यांनी आपल्यावर वार केला त्यांच्याशीच मैत्री करतो. हेच तर कलियुग आहे. इथे स्वार्थ ही नाती ठरवतो आणि वेळ त्या नात्यांचं आयुष्य ठरवते. मित्रांनो, कधी काळी आपलंसं वाटणारं माणूस आज ओळखही नाही असं वागू लागतं. प्रश्न नात्यांचा नाही, तर प्रश्न त्या विश्वासाचा आहे जो आपण डोळे मिटून दिला होता, पण चूक आपलीच होती. संत ज्ञानेश्वर म्हणतात, अनुभव हाच खरा शिक्षक आहे आणि अनुभवाने शिकवलं की प्रत्येक हसणाऱ्या चेहऱ्यामागे एक हेतू असतो. मित्रांनो, आज लोक तुमच्या अपयशावर हसतात, पण त्यांच्या हास्याच्या मागे असुरक्षिततेचा झाकोळ असतो. कारण जे खरे मोठे असतात ते कधीही दुसऱ्यांच्या अपयशात समाधान शोधत नाहीत. जेव्हा आपण कोसळतो तेव्हा आपण देवाला आठवतो, पण खरं पाहिलं तर प्रत्येक कोसळण्यात त्यांचा एक गुप्त आशीर्वाद असतो. मित्रांनो, आपण झटतो, मन लावतो आणि तरीही काही गोष्टी आपल्या हातून निसटतात आणि मग वाटतं का का आपल्यासोबतच असं झालं. पण उत्तर सोपं आहे, कारण समर्थ म्हणतात, जे कठीण आहे तेच खरं आहे. जीवनात जेव्हा काही सगळं निसटतं तेव्हा आपण खऱ्या अर्थानेच आपल्याला स्वतःची ओळख होते. मित्रांनो, कधी कधी सगळे आपले असून सुद्धा आपलं मन एकटं पडतं. हे एकटेपणा खूप काही शिकवत असतो. कोण आपला होता आणि कोण फक्त वेळेचा प्रवासी होता. संत तुकाराम म्हणतात, नाती टिकवण्यासाठी प्रेम लागतं, पण या जगात आज फक्त गरजा आहेत. आज देवाचं नाव घेणारे इथे बरेच आहेत, पण त्यांच्या शिकवणीवर चालणारे फार मोजकेच आहेत. माणूस मंदिरात नमस्कार करतो, पण घरात रागाने बोलतो. त्याच्या ओठांवर प्रार्थना असते, पण मनामध्ये द्वेष असतो आणि तरीही आपण त्याला धार्मिक म्हणतो. मित्रांनो, आपल्याला गरज आहे खरं वागण्याची, शांत राहण्याची आणि निष्ठेने चालत राहण्याची, कारण हेच काळाच्या कसोटीवर खरे टिकणारे असतं. ज्यांनी तुमचा विश्वास तोडला त्यांच्यासाठी नाही, पण तुमच्या आत्म्यासाठी त्याला माफ करा. कारण माफ करणं म्हणजेच दुर्बलता नव्हे, तर मोठेपणाचं चिन्ह आहे. मित्रांनो, तुम्हाला कोणी ओळखलं नाही, तुमचं कोणी कौतुक केलं नाही तरी सुद्धा चालेल, पण स्वतःची ओळख विसरू नका. कारण शेवटी लोक काय म्हणतील यापेक्षा समर्थ काय पाहत आहेत हे जास्त महत्त्वाचं आहे. जेव्हा सर्व नाते तुटतात तेव्हा एकच नातं उरतं, ते म्हणजेच आपलं आणि देवाचं.
मित्रांनो, सगळं काही बदलतं, काळ बदलतोय, वेळ बदलते, पण माणसाची नीती, त्याचे विचार आणि त्याचं वागणं मात्र अधोगतीला जात आहे. जेव्हा नात्यांना मोल वाटायचं तेव्हा शब्द पुरेसे होते. आज प्रेम दाखवायला सुद्धा इथे पुरावा लागतो. कधी काळी नजरेतून विश्वास उमटायचा, पण आता डोळ्यात देखील फक्त फसवणूक दिसते. कलियुगाचं हे विष इतकं खोल शिरलेलं आहे की माणूस आज बाह्य सौंदर्याच्या मोहात अडकून अंतःकरण विसरत चाललाय. स्वार्थाच्या या बाजारात नात्यांचं सोनं कवडीमोल झालंय. जोपर्यंत उपयोग आहे तोपर्यंतच प्रेम आहे आणि हीच आजची खरी ओळख झाली आहे. मित्रांनो, माणूस मोठा होतोय पण मनाने खूप लहान झाला आहे. आपले स्वप्न गाठण्यासाठी दुसऱ्यांचं मन दुखवणं, त्यांना खाली खेचणं आता सहज झालंय. पण हाच माणूस जेव्हा पैशाच्या खाईत पडतो तेव्हा लक्षात येतं की माझ्यासोबत कुणीच नाही. समर्थ म्हणतात, ज्यांचं अंतरंग शुद्ध त्यांचं जीवन सुंदर असतं. पण आपण फक्त घरामध्ये सगळे देवाचे फोटो लावतो, पण विचार मात्र एकूण विसरून जातो. तर आत्मचिंतन करणं, आपल्या वागणुकीवर विचार करणं हीच खरी सुधारणा आहे. मित्रांनो, एक दिवस असा येतो जेव्हा पैसा, प्रतिष्ठा, यश हे सगळं काही आपल्याला मिळतं, पण आपलं मन शांत नसतं. कारण आपण सतत बाहेरचा गोंधळ शांत करत राहिलो, पण आतल्या मनातल्या प्रश्नांना नेहमी दुर्लक्ष केलं. म्हणूनच आजच थांबावं लागतं, स्वतःकडे पाहावं लागतं, नात्यांचं खरं मोल समजून घ्यावं लागतं. समर्थांची शिकवण ही जणू आयुष्याची वाट दाखवणारी दिव्य दीपमाळच आहे. त्यांचं अनुकरण नाही केलं तरी त्यांच्या मार्गदर्शनाने आपलं जीवन थोडं अधिक सुगंधित नक्कीच होऊ शकतं. मित्रांनो, एक काळ असा होता जेव्हा माणूस माणसाशी प्रेमाने बोलायचा, त्यांच्या डोळ्यात विश्वास दिसायचा आणि मनामध्ये आपुलकीची भावना असायची. पण आजच्या कलियुगात माणूस माणसाशी व्यवहार करताना आपला स्वार्थ किती साधता येईल हेच पाहत असतो. चेहऱ्यावरचे हसू खोटं वाटतं आणि शब्दांमध्येही आता पोकळपणा जाणवतो. मित्रमैत्रिणी असतात, पण गरज संपली की त्यांचं अस्तित्वही आठवत नाही. घरातली माणसं एकत्र राहत असली तरी प्रत्येक जण वेगवेगळ्या जगात हरवलेला असतो. मोबाईलच्या स्क्रीनवर नजर खिळलेली असते, पण घरच्यांच्या मनात काय चाललंय याची फिकीर नसते. एक दिवस एक वृद्ध बाबा एका झाडाखाली बसले होते. त्यांच्या चेहऱ्यावर अनुभवाचं गहन होतं. एक तरुण मुलगा त्यांच्याकडे आला आणि त्यांना विचारलं, बाबा, आजच्या काळात कोणावर विश्वास ठेवायचा? बाबा शांत हसले आणि म्हणाले, मुला, जेव्हा वेळ चांगली असेल तेव्हा सगळेजण तुझ्या बाजूला उभे राहतील, पण जेव्हा वेळ वाईट असेल तेव्हा जी माणसं राहतात तीच खरी आपली असतात. मित्रांनो, बोध याचाच आहे की प्रत्येक नातं हे वेळेच्या कसोटीवर तपासलं जातं. नात्यांना घट्ट करण्यासाठी शब्द नाही तर कृती आवश्यक असते. आज अपयश येतं तर ते जगाचा शेवट वाटतो, पण खरं तर अपयश हेच खऱ्या यशाकडे जाण्याचं दार उघडतं. समर्थ म्हणतात, धैर्य सोडू नकोस. संकट येतात पण तीच माणसाला घडवत असतात. स्वतःला ओळखणं हीच खरी साधना आहे. पण आज आपण स्वतःला विसरून दुसऱ्यांशी स्पर्धा करत आहोत. त्यामुळे ताण वाढतो आणि मन अस्वस्थ राहतं. आज प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक मुखवटा आहे. प्रेम दाखवलं जातं पण मनामध्ये द्वेष दडलेला असतो. लोक आपल्याशी जवळीक साधतात पण केवळ फायद्यासाठी. अशा वेळी स्वतःचा आत्मा जागा ठेवणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच जेव्हा जग खोटं वाटतं तेव्हा आपल्या अंतरात्म्याशी प्रामाणिक राहणं, संतांच्या विचारांमध्ये शरण जाणं हेच खरं समाधान आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, वेळेचं चक्र फिरतंच. आज जे आपल्याला कमी लेखत आहेत उद्या त्यांना आपल्या किमतीची जाणीव होईल. पण आपण तेव्हा कोणत्याही रागावलेल्या प्रतिक्रियेऐवजी फक्त हसून पुढे निघून जाणार असतो. कारण खरं समाधान आपल्याला तेव्हाच मिळतं जेव्हा आपलं मन शांत असतं आणि आत्मा संतुष्ट असतो. मित्रांनो, या आयुष्यात आपल्याला सगळं काही मिळेल, पण सगळ्यांकडून प्रेम, इमानदारी आणि निष्ठा मिळेलच असं नाही. त्यामुळे जे खरं आहे ते जपा आणि जे टिकतं ते नातं जपा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच स्वतःशी कधीही फसवणूक करू नका. जय जय रघुवीर समर्थ. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.